नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 16 जुलै भागामध्ये आजी चारुहासला म्हणते, काय झालं सुनबाईने अधिपती जाणार आहे नवं का काही बदल झाला? चारुहास म्हणतो, नाही आई, कसलाच बदल नाही, एकदा ठरलं की ते दोघं जाणार. आजी म्हणते, हे बरं झालं, म्हणजे 4-5 दिवस दोघांसनी मज्जा करून येऊ द्या. चारुहास म्हणतो, तुम्ही फक्त देवीला प्रार्थना करा, यामध्ये काही विघ्न नको यायला. आजी म्हणते, आहे का आता विघ्न कशा पायी येईल? तो ताई, आपल्या घरी विघ्न आपोआप नाही येत, तुमचीच लाडकी लेक आणते विघ्न. तुम्ही देवीकडे प्रार्थना करा, तिला दुर्बुद्धी यायला नको. आजी म्हणते, अहो तुम्हाला वाटते ना तेवढी माझी भुई वाईट नाही आहे. तो ताई, तुम्हाला माहिती आहे मला तुमच्याबद्दल किती आदर आहे. आजपर्यंत तुम्ही माझ्यासाठी खूप केलं, त्याबद्दल मी खूप ऋणी आहे. पण आई, तुमची मुलगी अजिबात चांगली नाही आहे. मला हे कळतंय तुम्ही तिच्या आई आहात. आता तो बरंच काही बोलतो, पण तुमची मुलगी मी जेवढं बोलतो ना त्यापेक्षा खूप वाईट आहे. सॉरी आई, आणि निघून जातो. अधिपती अक्षरा बेडरूममध्ये येतात. अधिपती म्हणतो, हे घेऊया ते घेऊया म्हणता म्हणता लय खरेदी झाली बरं का. आया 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 हसून म्हणतो, मी तर असे काही कपडे घेतले ना मी कधी घालूच शकत नाही. अक्षरा हसत म्हणते, मी तुम्हाला सांगू का, मी पण असेच काही कपडे घेतले. अधिपती हसत म्हणतो, काय सांगता? अक्षरा म्हणते, हो आहो, आपल्याला तेच तेच कपडे घालून कंटाळा येतो ना. अधिपती म्हणतो, जरा चेंज करूया चेंज. फक्त आम्हासनी एक गोष्ट खटकते, हे सगळं आमच्या बाबांनी केलं, मी करायला पाहिजे होतं. अक्षरा म्हणते, असं काय बोलताय, बघितलं ना त्यांनी किती मनापासून केलं आणि किती प्रॉपर प्लॅनिंग केलं. शॉपिंगची आयडिया त्यांचीच आहे, नाहीतर आपण काही शॉपिंग केलं असतं का? तेवढं कौतुक करत असते. अधिपती म्हणतो, ओ दुसरं काहीतरी बोला ना. अक्षर म्हणते, ठीक आहे दुसरं बोलते. आपल्या शाळेमध्ये अशी काही मुलं आहे ज्यांची फी तुम्ही भरता. अधिपती म्हणतो, होय बरोबर. ती म्हणते, फुल पगारे सर बोलले, अशी काही मुलं आहेत ज्यांच्याकडे शिक्षणासाठी फीच नाही आहे. अधिपती म्हणतो, नाही हो नाही, त्यांचं पैशाअभावी शिक्षण नाही राहिलं पाहिजे. अक्षरा म्हणते, मग तुम्ही भराल का त्यांची फी? तर तो शाळेचा विषय आईसाहेबांना विचारायला पाहिजे, नाही म्हणजे त्या बघत्यात ना. अक्षरा म्हणते, त्या नाही बोलल्या तर? अधिपती म्हणतो, नाही हो, असं कसं नाही बोलणार, आणि नाही बोलल्या तर आपण आहोत की दोघंजणं, आपण त्यांना बरोबर समजावू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत ना. विद्याने बाबा जेवणासाठी आणतात, पण इरा मात्र एका कोपऱ्यामध्ये तोंड खुपसून बसलेली असते. विद्या म्हणते, इरा चल जेवायला, पण इरा काय ऐकत नाही. आता इरा तिला पकडते आणि जोरात उठवते. इरा म्हणते, आई काय करतेस तू? विद्या म्हणते, जे करते ना ते बरोबर. ओढत म्हणते, चल उठ, तुझी नाटकं बंद कर.
आता इरा विद्याचा हात जोरात फेकते आणि म्हणते, आई हे माझ्याबरोबर नाही करायचा. विद्या म्हणते, इरा तुला कळतं का गं तू कशी वागते? मला सांग, तुझं निखिलवर प्रेम आहे आणि निखिलचं तुझ्यावर प्रेम आहे. मला सांग, ह्या प्रेमाने काही होतं का? मला सांग, तुमच्या दोघांचं खरंच प्रेम आहे की टाइमपास अफेअर? हिरा म्हणते, आई अगं काय बोलतेस तू, आमच्या प्रेमाला अफेअर म्हणतेस? विद्या म्हणते, हो, मग लग्न करत नाही तसंच बोलावं लागेल. आता विद्याची अशी काही सटकते, ती इराला खूप बोलते. इरा म्हणते, आई आम्ही सेटल झाल्यावर लग्न करणार. विद्या म्हणते, तो निखिल आयुष्यात कधी सेटल होईल का? आणि तू इंजिनियर आहे ना, कधी न कधी सेटल होणारच. आणि तुला माहिती आहे का, लोक आयुष्यभर सेटल होत नाही. काही एक कोटी कमवला ना त्याला 2 कोटी पाहिजे असतात. आता विद्या असं काही बोलते. इरा म्हणते, आई तुम्हाला लेक्चर नको देऊ हा, मी काही तुझी विद्यार्थिनी नाही. हे सगळं शाळेत केलं ना ते बस. पण विद्या काही सोडत नाही आणि इराचा पिचाच पुरवते आणि म्हणते, ती अक्षरा बघ. इरा म्हणते, आई तिचं नाव तर माझ्यासमोर घेऊच नको. हे जे काही सगळं झालं ना ते फक्त तिच्यामुळे. आता दोघींचं चांगलंच भांडण होतं. विद्या म्हणते, ठीक आहे आता जेवण करून घे. पण इरा मात्र सगळं जेवणच फेकून देते. अक्षरा किचनमध्ये असते. आजी येऊन म्हणते, काय मग झाली का तयारी? अक्षरा म्हणते, कसली? आजी म्हणते, हाय का मग तुम्ही दोघंजणं बाहेर जाणार नवं? ते काय हनीमून का काय म्हणतात ते? अक्षरा लाजून म्हणते, काय आजी तुम्ही पण. आजी म्हणते, अगं काय त्यात, आता आमच्या वेळेस हे नव्हतं समद, तुमच्या पिढीत आहे नवं, मग करून घ्या की मज्जा. आता आजी बरंच काही बोलते. अक्षरा म्हणते, आजी अजून आम्हाला जायला वेळ आहे. आजी म्हणते, ते तुमचं विमान का फिमान ते असणार रात्री, आणि ही म्हातारी झोपलेली असणार ढाराढूर. मग काय मी तुम्हाला उठून ते हॅप्पी जर्नी का काय ते बोलणार आहे वय? आणि माझा आशीर्वाद फळाले उद्या म्हणजे झालं. अक्षरा म्हणते, म्हणजे? आजी म्हणते, म्हणजे काय? माझा आशीर्वाद काय आहे? ह्या घरामध्ये लवकर पाळणा हलू दे, घराचं लवकर गोकुळ होऊ दे. ती म्हणते, काय आजी? आता आजी हसत बाहेर निघून जाते आणि अधिपती फोनवर बोलत आत येतो. फोन ठेवतो आणि अक्षराला म्हणतो, गालातल्या गालात हसायला नवं, आमच्या आजीने काही जॉक मारले की काय? ती लाजून हसून म्हणते, काही नाही हो. तो म्हणतो, काय मग काय नुसतं हसायला वय? आजी काय बोलली ते ऐकू आलं आमासनी? अक्षर म्हणते, ऐकू आलं ना, मग कशाला विचारताय? अधिपती म्हणतो, ते आजी म्हणाली ते आशीर्वादाचं, मग ते मनावर घ्या तिच्या आशीर्वादाचं. ते असून म्हणते, गप्प बसावं तुम्ही.
तो तिच्याजवळ जात म्हणतो, ते काय म्हणाली ना, पाळणा बिळणा गोकुळ बिकुळ, बघा ते काय. तो जरा जास्तच जवळ येतो. अक्षरा म्हणते, मॅडम. अधिपती घाबरून लगेच बाजूला होतो आणि अक्षरा मोठ्याने हसायला लागते. तो असं म्हणतो, काय हो? ती म्हणते, काय करता तुम्ही? आपण किचनमध्ये आहोत. तो म्हणतो, आमच्या बायकोच्या जवळ यायला आम्हाला कोणाची भीती वय? आता दोघांची बरीच मस्करी होते. अधिपती म्हणतो, लय भूक लागली. तो काहीतरी खात असतो. ती म्हणते, हे बघा, असं तेलकट खाता आणि मग तब्येत बिघडती. माझं सगळं जेवण तयार आहे आणि आता मी फ्रूट कस्टर्ड करणार आहे. अधिपती म्हणतो, होय होय, आम्ही खाल्ले खरं हॉटेलमध्ये, लय भारी लागतंय. अक्षरा म्हणते, आता माझं हातचं खाऊन बघा. घरातलं वातावरण खूप छान झालं, त्यामुळे मला काहीतरी गोड बनवायचं होतं, म्हणून म्हटलं वातावरण कसं थंड झालं म्हणून आपण पण काहीतरी मस्त थंड बनावं, म्हणून फ्रूट कस्टर्ड. अधिपती म्हणतो, एक नंबर. विद्या इराला म्हणते, जर तू लग्न करणार नसशील तर मी तुझ्यासाठी दुसरे मुलं शोधणार. हिरा म्हणते, आई तुला काही वाटतं का? पण विद्या काय ऐकत नाही. अधिपती निघून जातो आणि भुवनेश्वरी येते आणि म्हणते, काय हो सुनबाई, दानाजीने स्वयंपाक केला असेल ना, मग तुम्ही काय इथं करताय? आणि हे काय आहे, फळांचा बाजार मांडला की काय तुम्ही? कशासाठी कापली तेवढी फळं? अक्षर म्हणते, मी फ्रूट कस्टर्ड करत होते ना त्यामुळे. भुवनेश्वरी म्हणते, काय काय करायचं होतं? ती म्हणते, फ्रूट कस्टर्ड म्हणून फळं आणली होती सगळी. मला गोडधोड करायचं होतं म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं करावं. भुवनेश्वरी म्हणते, काय सुनबाई, गोडच करायचं होतं तर शिरा करायचा, खीर करायची, हे काय हे काय असले खायची आम्हाला सवय नाही आणि आमच्या सवयी तुम्ही काय बदलू नका. आणि अधिपतींना पण शिराच आवडतोय. अक्षरा म्हणते, नाही हो, त्यांना ही पण डिश आवडते मॅडम. भुवनेश्वरी म्हणते, कशी आवडेल हो, त्यांनी कधी खाल्ली नाही, नाव बी ऐकलं नसल, मग आवडणार कसं? अक्षरा हसू म्हणते, माहिती माहिती, त्यांना ही डिश माहिती आहे आणि त्यांना आवडते पण ही डिश, आणि त्या निमित्ताने फळं पण जातील पोटात. मॅडम तुम्ही खाऊन बघा ना, तुम्हाला पण आवडेल. भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही, आम्ही असलं काही खात नाही, आम्हाला ते नावच नाही आवडलं, पदार्थ कसला आवडतोय? तुम्ही ती मॅडम नावावर नका जाऊ आणि फळामध्ये काय काय गुणधर्म असतात ते सांगत असते. भुवनेश्वरी म्हणते, ओ सुनबाई, तुम्ही काय आमची शाळा घेताय वय? त्या पोरांची शाळा घेता तेवढं वध झालं, कुणी आमची शाळा घेतलेली आम्हाला चालणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.